आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाने केडगाव येथील प्रभाग क्रमांक 16मधून माजी नगरसेवक अमोल येवले यांची अधिकृत उमेदवारी उद्या जाहीर होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या घोषणेमुळे केडगावच्या राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली असून काही जणांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. अमोल येवले हे राजकीय घराण्यातील नसून पूर्णपणे सामान्य कुटुंबातून आलेले आहेत. लहानपणापासूनच सामाजिक कामात रुची असलेल्या येवले यांनी गेल्या काही वर्षात प्रभागातील विविध सामाजिक उपक्रमात सक्रिय सहभाग घेतला आहे. अमोल येवले हे मागील 5 वर्षांपूर्वी शिवसेनेच्या चिन्हावर निवडून आले होते. नगरसेवक म्हणून मागील कार्यकाळात त्यांनी रस्ते, ड्रेनेज, पाणी पुरवठा, स्वच्छता तसेच मूलभूत नागरी सुविधांसाठी सातत्याने पाठपुरावा केला. त्यांच्या कार्यशैलीला सर्वसामान्य नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळाला असून हाच विश्वास भाजपने उमेदवारी देताना व्यक्त केला आहे. भाजप नेतृत्वाने येवले यांच्या संघटनात्मक क्षमतेवर आणि जनसंपर्कावर विश्वास टाकत त्यांना संधी देतील अशी माहिती सूत्रांच्या माध्यमातून मिळाली आहे. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.